ठाकरेंच्या या पठ्ठ्याने शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून शिंदे फडणवीसचा बँड वाजवला महाराष्ट्राला हा कसला बिनकामाचा मुख्यमंत्री भेटलाय हा महाराष्ट्रासाठी कवडीचं एक पण काम करत नाही स्वतःला झोपायला एकवीस लाखाचा बेड घेतो स्वतःची स्वतःला तरी लाज वाटावी आपण लोकांना किती फसवतोय सत्ता नसताना एक बोलतो आणि सत्ता आली की दुसरं बोलतो सरड्यालाही मागे टाकेल हा माणूस रंग बदलण्याच्या बाबतीत आणि निष्ठावंतांना मुजरे करतो दिल्ली पतीला मुजरे घालणाऱ्या हुजऱ्यांचा हा महाराष्ट्र नाही जमिनी कसून झाल्यावर रुमन बाजूला टाकून स्वराज्यासाठी झुंजणाऱ्या शेतकऱ्यांचा हा महाराष्ट्र आहे पण आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची अवस्था काय नापिकी कर्जबाजारीपणा अतिवृष्टीनं तो पुरता कोलमडून गेलाय जमिनी नव्हे शेतकऱ्याचं आयुष्य खरवाडून गेलंय त्याच्या डोळ्यातनं अश्रूचा महापूर येतोय एका दाण्याचे हजार दाणे करणारा माझा बळीराजा जगाचा पोशिंदा त्याला या संकटात सरकारनं आधार द्यावा तर उर्फाच्या काळजाच सरकार शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळत आहे सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यातल्या एका गावात अठ्ठावीस महिन्यात अठ्ठावीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या छत्रपती कर्जाच्या ओझ्यामुळे आत्महत्या केली काल नांदेडच्या कोंढा गावातल्या निवृत्ती कदमांनी आत्महत्या केली आणि त्याचा धक्का सहन न त्याच्या पित्यानं प्राण सोडले आणखी किती बळी केल्यावर तुमच्या कर्जमाफीची वेळ येणार आहे किती बळी घेणार आणखी उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी पहिला निर्णय घेतला शेतकऱ्यांचं राज्य निर्माण करणाऱ्या शिवछत्रपतींची राजधानी रायगडाचं संवर्धन करण्यासाठी निधी देऊन आणि दुसरा निर्णय घेतला सरसकट शेतकऱ्यांचा बार सात बारा कोरा करून तुम्ही शिवसेनेला सल्ले देता शेतकऱ्यांची कर्जमाफी करा आणि मग शिवसेनेला बोला शिवसेना कालही शेतकऱ्यांच्या पाठीशी होती आजही शेतकऱ्यांच्या पाठीशीच आहे एक शेतकरी उद्विग्न झाला संतापला मोठमोठ्यानं ओरडत राहिला हे सरकार शेतकरी विरोधी आहे आहे हे सरकार पोलिसांनी त्याला उचलला आणि सरळ चौकीत नेला चौकीत गेल्यावर शेतकऱ्यांना विचारलं मला इथं का आणलंय पोलीस म्हणाले तू सरकारच्या विरोधात बोलतोय म्हणून तुला इथं आणलंय तसा शेतकरी म्हंटला अहो मी आपल्या सरकारच्या नाही पाकिस्तान सरकारच्या विरोधात बोलत होतो पोलीस म्हणले तू काय आम्हाला वेडा समजतो का आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार शेतकरी विरोधी आहे आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार बिनकामाचा आहे साऱ्यांना सार माहिती आहे आज शेतकऱ्यांना हमी भाव नाही आणि हे सरकार सांगतंय आम्ही सत्तेत येणार शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत सत्ताधारी सांगतायत आम्ही सत्तेत येणार महागाई वाढलीये हे सत्ताधारी सांगतायत आम्ही सत्तेवर येणार कशाच्या जोरावर परवा माझा एक मित्र गमतीनं म्हणाला निवडणुका आल्या की काँग्रेस सांगते पंजाचं बटन दाबा राष्ट्रवादी सांगते तुतारीचं बटन दाबा आपण सांगतो मशालीचं बटन दाबा आणि भाजपवाले काय सांगतात कुठलंही बटन दाबा लोकशाहीमध्ये निकोपाने निर्दोष निवडणुका होणं हे अत्यंत महत्वाचं पण निवडणूक यंत्रणेवर प्रक्रियेवर जर शंका असेल तर त्या शंका दूर करणं आणि लोकशाही सुदृढ करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे लोकमान्य टिळक इंग्लंडला गेले आणि इंग्लंडला गेल्यावर तिथल्या पत्रकारांनी त्याला प्रश्न विचारला स्वतंत्र भारताच्या मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला कुठलं खातं घ्यायला आवडेल आणि लोकमान्य टिळक म्हटले मला विरोधी पक्षनेता व्हायला आवडेल विरोधी पक्षनेते पद हे लोकशाहीचं बलस्थान पण आज महाराष्ट्राच्या दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्ष नाही ही लोकशाहीची का निरंकुश सत्ता ही लोकशाही नव्हे पाहिजे आज एकूण परिस्थिती नेमकी काय चालली आहे एकशे सहा हुतात्म्यांनी बलिदान देऊन संयुक्त महाराष्ट्र मिळवला पण आजचा महाराष्ट्र संयुक्त राहिलाय काय परिस्थिती आहे महाराष्ट्राची आज याच याच शिवतीर्थावरन हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे कडाडले होते सगळे भेद गाडा आणि मराठी म्हणून एक व्हा नाहीतर हे मराठीच्या जागी सक्तीनं हिंदीला आणून बसवतील मराठी अस्मितेवरच घालला घालतील आज नेमकं काय चाललंय अर्ध्या देशाची लोक महाराष्ट्रात रोजीरोटीसाठी येतात महाराष्ट्राला हिंदी नव्हे इथं येणाऱ्यांना मराठी शिकायची गरज आहे महाराष्ट्रात मराठी चालेल हे हे आम्ही सातत्यानं सांगतो ही आमची अस्मिता आहे हा आमचा स्वाभिमान आहे आम्ही त्या दिशेनं चाललो आहोत खर तर मुंबईचे सगळे उद्योगधंदे यांनी पळवले मुंबईची कार्यालय गुजरातला नेली मुंबई खिळखिळी खेल करायचा यांचा डाव चालू आहे ही कुबेर नगरी त्यांच्या ताब्यात नाही याची त्यांना सहल आहे हे आंतरराष्ट्रीय व्यापारी केंद्र त्यांच्या ताब्यात नाही याची त्यांना खंत आहे ही आर्थिक राजधानी त्यांना त्यांच्या ताब्यात हवी आहे पण अडथळा आहे तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा म्हणून शिवसेनेला संपवण्याचा घाट घातलाय पण शिवसेना संपत नाही शिवसेना संपवते हे त्यांनी ध्यानी घ्यावं शिवसेना मुंबईचा प्राण आहे मुंबई महाराष्ट्राचा प्राण आहे महाराष्ट्र राष्ट्राचा प्राण आहे महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले मराठ्याविना विना राष्ट्र न चाले आता उभा राहावं लागेल आम्हाला महाराष्ट्र धर्मासाठी उद्याच्या नव्या पिढीसाठी आमची पिढी नेमकी कुठल्या दिशेला चालली आहे आज कधी आम्ही विचार केलाय आज दुकाना दुकानातून ड्रग्ज आणि गांजा मिळतो इथ तरुण नको त्या व्यसनाच्या विळख्यात अडकलेत इथं गांजा गुटख्याची दुकानं बंद पडली जावीत तिथं जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडल्या जात आहेत पंधरा हजार जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पाडल्या आणि अठरा हजार दारूची नवी दुकानं सुरू केली देशाचा जी वाढावा तो शेतीमाल आणि दूध विकून दारू विकून नव्हे ही कुठली प्रगती आहे कुठल्या दिशेला आम्ही आमचं राज्य घेऊन निघालोय कायदा सुव्यवस्था सगळी ढासळली आहे नोटशाही आणि ठोकशाही उदयाला आली आहे आज आम्हाला उभा राहावं लागेल उभा राहावाच लागेल उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते महाराष्ट्रात एकही जातीय दंगल झाली नाही साऱ्यांना सोबत घेऊन महाराष्ट्राचा विकास हे शिवसेनेचं ध्येय आहे ही लढाई फक्त शिवसेनेची नाही ही लढाई मराठी भाषेची आहे ही लढाई मराठी संस्कृतीची आहे ही लढाई महाराष्ट्र धर्माची आहे वेड्यात अडकलेले छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या पश्चिमेकडून वादळी पावसाळी किर्र रात्री त्यांनी बांदल फौजांनी बाजी प्रभूंना सोबत घेतलं आणि विशाळ गडाच्या निघाले त्या वादळी पावसाळी किर्र रात्रीत एकवीस तासाचा अखंड प्रवास करून महाराज मसाईच्या पठारावर पोहोचले आणि त्याच वेळी चाहूल लागली शत्रू पाठला गावराय आम्ही सांगते झुंजितो साहेबकारी मरितो राजा म्हणले नाही बाजी सगळ्या सोबत लढू नाही राज लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे राजा निघा राजा फुडा निघाले आणि निम्या फोजणीशी आपल्या छातीचा कोट करून बाजी प्रभू झुंजत राहिले कडाडत राहिले जाऊन सांगा त्या यमाला जोपर्यंत राजे विशाल गडावर पोहोचल्याचे तोफांचे आवाज आमच्या कानावर पडत नाहीत तोपर्यंत हा बाजी प्राण सोडणार नाही राजे पोहोचल्याचे आवाज झाले आणि शिर तुटले बाजी कोसळले स्वराज्यासाठी समर्पित झाले गजखिंड पावन खिंड झाली आज आम्हाला बाजी प्रभूंच्या त्या जिद्दीची आणि कडकडीत निष्ठेची गरज आहे उद्धव साहेबांच्या खांद्याला खांदा लावून उभा राहू जगाच्या पोशिंद्यासाठी महाराष्ट्र रक्षणासाठी महाराष्ट्र धर्मासाठी लढत राहू अन्याय अत्याचार करणाऱ्या महाराष्ट्र द्रोही रावणाचं दहन महाराष्ट्र धर्माच्या मशाली न करू चला आता सज्जो हा बोला छत्रपती शिवाजी महाराज की चो दिशांना भगवा फडकू द्या जय महाराष्ट्र